एका टँकरने देशातील आर्थिक राजधानीचा रस्ता बंद केला आहे. होय, मी बोलतोय पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरील कालच्या झालेल्या वाहतूक कोंडीवर. आणि जवळपास म्हणजे मी आता ज्यावेळी तुमच्याशी बोलतोय तेव्हा या घटनेला 26 ते 28 तास उलटून गेलेत, तरीसुद्धा कुठलीही आपत्ती व्यवस्थापनाची परिस्थिती किंबहुना तशी व्यवस्था कुणीच केल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. ना सरकार होतं, ना प्रशासन होतं, ना IRB नावाची टोल वसुली करणारी कंपनी होती, जी कंपनी रोज लाखो रुपये किंबहुना कोट्यवधी रुपये ज्या रस्त्यावरून टोल स्वरूपात वसूल करते, तिथे मात्र ज्यावेळी लोक अडकून पडलेत, बसेसमध्ये लहान मुलं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, तरुण मुलं मुली आहेत, त्यांना खाण्यापिण्याचं सोडा पण साध्या टॉयलेट्सची पण व्यवस्था रस्त्यात कुठेही नाही आहे. आणि हे मात्र सरकार अगदी उघड्या डोळ्याने बघताय. नमस्कार, मी Govind Shelke आणि तुम्ही बघताय cut to cut. खरं तर देशामध्ये सगळ्यात व्यस्ततेच्या मार्गापैकी एक तर पहिल्या 10 महामार्गामध्ये कुठला रस्ता येत असेल तर तो अर्थात पुणे मुंबई एक्सप्रेसवे येतो. आपल्या सगळ्याला माहीत आहे की देशाची आर्थिक राजधानी मुंबईला पुण्यापासून जोडणारा किंबहुना उर्वरित महाराष्ट्राला मुंबईपर्यंत नेऊन पोहोचवणारा एकच रस्ता जो मागच्या अनेक दिवसापासून इतका व्यस्त आहे की रोज किमान 50,000 ते 70,000 वाहनं या रस्त्यावर धावत असतात. शनिवार आणि रविवार ज्यावेळी विकेंडचे दिवस येतात त्यावेळेस तर हा आकडा कधी 1,10,000, 1,20,000 तर कधी 1,30,000 गाड्यापर्यंत जातो. म्हणजे राष्ट्रीय महामार्गापैकी देशातील सगळ्यात जास्त व्यस्ततेचा महामार्ग असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मात्र याच ठिकाणी एक घटना घडली. काल सायंकाळी 5:10 आडोशी बोगद्याजवळ एक केमिकल घेऊन जाणारा, गॅस घेऊन जाणारा टँकर उलटला. खरं तर या टँकरमध्ये जो प्रोप्लेन नावाचा ज्वलनशील गॅस होता तो लिकेज होत होता. अर्थात हा धोकादायक होताच, पण प्रशासनाला याचा अंदाज आला नाही आणि संध्याकाळी 5:10 झालेला अपघात पुढचे 24 तास लोकांना मात्र रस्त्यावर ठेवून होता. खरं तर एखादा अपघात झाल्यानंतर त्या अपघाताची माहिती त्या प्रशासनाला व्हायला पाहिजे होती, सरकारला व्हायला पाहिजे होती. कारण ज्या रस्त्यावरून रोज लाखो वाहनं धावतात त्या रस्त्याला किमान पूर्वसूचना दिली असती तर पुढचे धोके टळले असते. मात्र असं काहीही घडलं नाही. म्हणजे पुण्याला पोहोचणारी लोकं रस्त्यात अडकून पडली होती आणि पुण्याहून ज्यांना मुंबईला जायचं होतं ती लोकंही रस्त्यात अडकून पडली होती. सकाळीपासून लोकं रस्त्यात येऊन थांबलेले, ज्यांना पुढे जायचं होतं, जे लोक खरं तर मुंबईमधून बाहेर पडून आता पुण्याच्या दिशेने निघाले होते, ही सगळी माणसं मात्र जाग्यावर ठप्प झाली.
मागच्या अनेक दिवसातला सगळ्यात मोठा ट्रॅफिक जाम हा 26 तासापेक्षाही जास्त पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर पाहायला मिळाला. बरं, पुणे मुंबई एक्सप्रेसवे एकदा बंद झाला की मुंबईच्या दिशेने जाणारे सगळे रस्त्यावर त्याचा वाहतुकीचा परिणाम होतो. म्हणजे आज जर तुम्ही गुगल मॅपवर जाऊन हा रस्ता चेक केला असता तर सगळीकडे तुम्हाला रेड लाईट दिसला असता की मोना तो रस्ता पूर्ण ट्रॅफिकमध्ये जाम असल्याचं पाहायला मिळालं असतं. पण प्रश्न असा उपस्थित होतोय की एवढी मोठी घटना झाल्यानंतर सुद्धा सरकार पुढे का नाही आलं? कारण बरोबर ही घटना घडल्यानंतर 24 तासांनी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आणि या संदर्भामध्ये चौकशी समिती नेमली गेली. चौकशी समिती चौकशी करेल, त्यातल्या दोषीवर शिक्षा करेल. पण ज्या 24 तासामध्ये, 26 तासामध्ये, किंबहुना 26 तासापेक्षाही जास्त काळ ज्या लोकांच्या यातना या रस्त्यावरती पाहायला मिळत होत्या त्यांचं काय? आपल्या सगळ्याला माहिती आहे की पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरती चहा पिण्यासाठी अथवा काही खाण्यासाठी जे हॉटेल आहे ते फार मर्यादित आहे. तुम्हाला रस्ता सोडून खाली जावं लागतं, त्यावेळी तुम्ही त्या हॉटेलमध्ये जाऊ शकता. आणि ज्यावेळी अशी एखादी घटना घडते त्यावेळी रस्त्यावर कुणीही खाली उतरू शकतील अशी व्यवस्था नाही. टॉयलेट्स नव्हते, पाण्याची व्यवस्था नाही, मोबाईल बंद पडले होते, चार्जिंगची व्यवस्था नाही. सरकार आपत्कालीन व्यवस्थेमध्ये मात्र काय करत होतं असा प्रश्न सगळ्या लोकांना पडावा. इतकी वाईट व्यवस्था कालपासून आपण या पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरती बघतोय. 3 लेन या एक्सप्रेसवेवरती आहेत, मात्र सगळ्यात जास्त त्रास होतो तो अर्थात जड वाहनाचा. या जड वाहनासाठी सरकारकडे नेमका काय प्रपोजल आहे? पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांना वेळेत देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये पोहोचायचं असेल किंवा देशाच्या आर्थिक राजधानीमधून काम करून जर बाहेरगावी जायचं असेल तर मग दुसरा मार्ग कोणता असा प्रश्न खरं तर आता प्रवासी विचारू लागलेत. एकनाथ शिंदे जे सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री आहेत, ज्यांच्या अखत्यारीमध्ये हे खातं येतं, ते सुद्धा अगदी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. वृत्तवाहिनीवरती एकनाथ शिंदे यांचं या संदर्भातलं जे व्यक्त झालेली भावना होती ती अगदी मला वाटतं 10 किंवा 15 सेकंदाची होती. राज्यात चालू असलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे इतके व्यस्त झालेत की जे हजारो लोक, शेकडो वाहनं ज्या रस्त्यावरती मागच्या 24 तासापेक्षा जास्त अडकून पडलेत त्यांचं मात्र त्यांना काहीच देणं घेणं नाही का? जी IRB company देशातील इतर कोणत्याही राष्ट्रीय महामार्गापेक्षा सर्वाधिक टोल ही ज्या रस्त्यावर वसूल करते त्यांची काहीच जबाबदारी नाही का? म्हणजे राष्ट्रीय महामार्गावरती सर्वसाधारणपणे 1 रुपये 73 पैसे प्रति किलोमीटर दर हा टोलचा असतो. मात्र तुम्ही जर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गेलात तर हाच टोलचा दर तब्बल दुप्पटपेक्षाही जास्त, म्हणजे 3 रुपये 40 पैसेपेक्षाही जास्त तुम्हाला पाहायला मिळेल. मग ज्या रस्त्यावरती म्हणजे अगदी फार नाही, मी अलीकडच्या काळामध्ये म्हणजे एकट्या डिसेंबर महिन्यामध्ये पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरती जो काही टोल वसूल झाला त्याचा आकडा जर तुम्ही ऐकला तर कदाचित देशात इतर ठिकाणी कुठं इतका टोल एका महिन्यात वसूल होणार नाही हे तुमच्या लक्षात येईल. 163 कोटी रुपये हा टोल केवळ एका महिन्यामध्ये या रोडवरती वसूल करण्यात आला आहे.
बरं, लोकांना गरज आहे, लोक वाहने घेऊन जात आहेत, त्यांच्याकडनं टोल घेतलाच पाहिजे. मात्र टोल घेत असताना तशी पर्यायी आपत्कालीन व्यवस्था का नाही उभी केली जाऊ शकत? ना याच्यावर सरकारचं नियंत्रण आहे, ना याच्यावरती मंत्र्यांचं नियंत्रण आहे, ना कुठल्या अशा व्यवस्थेचं आहे की ज्या व्यवस्थेतून या लोकांचा जो काही प्रवास आहे तो सुखरूपपणे होईल. आणि म्हणूनच प्रश्न उपस्थित होतोय की मागच्या 24 तासापेक्षाही जास्त काळापासून ज्या रस्त्यावरती बसेस अडकून पडल्यात, खाजगी वाहनं अडकून पडलेत, जड वाहनं अडकून पडलेत, त्या गाडीत बसलेल्या माणसांना एक दिवसभर झालं गाडीच्या खाली उतरता येत नाही आहे आणि मग तिथे कुठली आपत्कालीन व्यवस्था का उभी केली नाही? हा आक्रोश खरं तर कालपासून आपण ऐकतोय, पण आणखीही सरकारला पाझर फुटलेला नाही आहे. जर असा एखादा ज्वलनशील पदार्थ असलेला एखादा टँकर उलटलाच होता तर मग प्रवासी वाहतुकीच्या संदर्भात किंवा इथून जे वाहनं जाणार आहेत यांच्या संदर्भात पूर्वसूचना का देण्यात आली नाही? जर ती देण्यात आली असती तर कदाचित जाणारी वाहनाची संख्या कमी झाली असती आणि हा अपघात टाळता आला असता. मात्र आपल्याला माहीत आहे की जी सध्याची परिस्थिती निर्माण झाली आहे ती परिस्थिती इतकी गंभीर का झाली आहे? कारण आपले राजकीय नेते छोट्या मोठ्या गोष्टीवरती ज्यावेळी लक्ष घालतात त्यावेळी त्याचं भांडवल करतात किंबहुना आम्ही लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सज्ज असल्याचं दाखवतात. इथे मात्र कुणीही पुढं आलं नाही, ना कुठला राजकीय नेता आला, ना कुठली पार्टी आली, ना सरकार आलं. देशामध्ये सगळ्यात मोठा एक्सप्रेसवे म्हणून ज्याची गणना केली जाते तो यमुना एक्सप्रेसवे. खरं तर तिथे सुद्धा रोज 50-60 हजार वाहनं जातील अशी व्यवस्था नाही आहे, त्याहीपेक्षा दुप्पट वाहनं याच रस्त्यावर जात आहेत. म्हणून खरं तर एका टँकरमुळे मुंबई कशी अडकली गेली आणि ही मुंबईला जाणारी वाहतूक कुणाच्या भरोश्यावर जाणार आणि पुढे किती दिवस आणखी या ट्रॅफिकचा सामना करावा लागणार, या प्रश्नाचे उत्तर मात्र अद्याप कोणाकडेच नाही.